छत्रपती संभाजीनगरमधून आहे. जायकवाडी धरणातून उपसा होणाऱ्या पाण्यापेक्षा सहा पट पाण्याचं बाष्पीभवन सध्या होत आहे. जायकवाडी धरणामधून उपसा होणाऱ्या पाण्यापेक्षा सुद्धा आता बाष्पीभवनामुळे पाणी पातळी कमी होतीये. उन्हामुळे पाण्याचं झपाट्यानं बाष्पीभवन होत आहे. पाण्याची वाफ होत असल्यामुळे धरणाच्या पाणीसाठ्यात झपाट्यानं घट होताना दिसतेय. छत्रपती संभाजीनगर शहराची तहान भागवणाऱ्या जायकवाडी धरणातील पाण्याचं बाष्पीभवन झपाट्यानं होत आहे. रोज जितकं पाणी धरणातून उपसलं जातं त्याच्या सहा पट जास्त पाण्याची वाफ होतीये आणि त्यामुळे पाणी पातळी अगदी वेगानं कमी होताना दिसतेय. यावर्षी जायकवाडी धरण शंभर टक्के भरलं होतं. गेल्या वर्षी सतरा एप्रिलला धरणात फक्त पंधरा पूर्णांक वीस टक्के पाणी होतं आणि यंदा याच दिवशी सत्तेचाळीस पूर्णांक एकोणचाळीस टक्के पाणीसाठा आहे. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी सुमित पवार आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. सुमित, आत्ताची नेमकी काय परिस्थिती आहे पाणी पातळीबाबतची आणि स्थानिक प्रशासन याबाबत कसा विचार करतंय?
नक्कीच रिद्धी, सध्या जरी काळजी बाब नसली तरी बाष्पीभवन मुळे पाण्याची वाफ होताना आपल्याला जायकवाडीतून बघताना मिळत आहे. त्यामुळे मे आणि जून पर्यंत हे पाणी पुरवायचे असल्याने चिंता व्यक्त केली जात आहे. गेल्या वर्षी जलसाठा असल्यामुळे जलसाठा कमी असल्यामुळे सिंचनासाठी पाणी सोडले नव्हते. मात्र जायकवाडी धरणातून सध्या दररोज झिरो पूर्णांक एक झिरो पूर्णांक एकोणतीस दलगमी पाणी उपसा केला जातो आणि गेल्या मार्चमध्ये पंचावन्न पॉईंट दोन पंच्याऐंशी दशलक्ष गमी पाण्याचे बाष्पीभवन झाले होते.
हम्म
मंगळवारी बाष्पीभवनाचा वेग हा एक पूर्णांक नऊशे अठ्ठ्याऐंशी दशलक्ष गमी समोर आला होता.
हम्म
दिवसेंदिवस तापमान वाढत असल्यामुळे पारा देखील त्रेचाळीस अंश सेल्सिअसवर जात आहे. त्यामुळे सध्या धरणाच्या डाव्या कालव्यातून एकतीस दोन हजार एकशे पन्नास क्युसेकने पाण्याचा विसर्ग होत आहे.
हम्म
यावर्षी धरणाला पुरेसा पाणीसाठा असल्यामुळे सिंचन व पाण्याचे कपात केली जाणार आहे असं जायकवाडी अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.
हम्म
त्यामुळे बाष्पीभवन होत असल्यामुळे चिंतेची बाब सध्या व्यक्त केली जात आहे.
जी, धन्यवाद सुमित दिलेल्या माहितीसाठी.